नमस्कार, मी राहूल कुलकर्णी. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एखादी कृती, एखादं वक्तव्य हे बोलण्याच्या ओघात केलेलं आहे असं म्हणून त्याकडे दुर्लक्ष करावं अशी काही स्थिती राहिलेली नाही. आणि दोन हजार एकोणीस नंतर तर जेवढ्या शक्यता आम्ही वर्तवल्या होत्या त्या सगळ्या खऱ्या ठरलेल्या आहेत. आणि म्हणून काल विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते श्री अंबादास दानवे यांच्या निरोप समारंभाच्या वेळेला श्री देवेंद्र फडणवीस यांनी उध्दव ठाकरे यांना जी ऑफर दिली तर ती सुरुवातीला काळजीपूर्वक पाहिली तर बोलण्याच्या ओघात केलेली कृती आहे असं वाटतं सहजपणे, पण इतक्या सहजपणे गोष्टी घडत नाहीत. आणि म्हणूनच तर कालही त्याचं विश्लेषण झालं आणि आजही होत आहे की एवढं मोठं मनुष्यबळ आमदारांच्या संख्येच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीकडे असताना सुद्धा त्यांना अजूनही नव्या मित्रपक्षांची गरज का पडते आहे? म्हणजे भाजपला अजूनही उध्दव ठाकरे यांच्यासारखा पक्ष आलाच तर का हवा आहे? कारण त्याच्यातलं पुढचं वाक्य देवेंद्र फडणवीस यांचं असं आहे की तुम्ही इथे आलात विरोधी पक्षात, आम्ही तर दोन हजार चोवीस पर्यंत विरोधी पक्षात बसण्याची शक्यता नाही, which is true, पण तुम्ही जर इथे यायची तुमची इच्छा असेल तर काहीतरी वेगळी अरेंजमेंट करता येईल. म्हणजे काय, तर तुम्हाला सत्तेत वाटा देऊ शकतो आम्ही. आणि म्हणून हा प्रश्न उपस्थित झाला आहे की देवेंद्र फडणवीस आणि भाजप यांना अजूनही उध्दव ठाकरे यांची गरज का आहे किंवा तशा आणखी नव्या मित्रपक्षाची गरज का आहे? बघा, जयंत पाटील यांनी प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिल्यानंतर त्यांच्याच पक्षांतर्गत असलेल्या राजकारणामुळं रोहित पवार यांनी कोणीही विचारलेलं नसताना त्यांनी राजीनामा दिला म्हणून ते काही भारतीय जनता पार्टीकडे जाणार नाहीत असं म्हटलं. खरोखर उत्तम भाषण जयंत पाटील यांचं झालं आणि पक्षनिष्ठेबद्दल त्यांनी निसंदिग्ध शब्दामध्ये सांगितलं की कुणी काहीही म्हटलं तरी सुद्धा मी माझ्या पक्षाला लॉयल आहे आणि मी माझ्याच पक्षात आणि श्री शरद पवार यांनी सांगितलेल्या विचारधारेवरतीच प्रवास करणार आहे. पण तरीही रोहित पवार यांचं ते जाणीवपूर्वक केलेलं वक्तव्य, याच्या आधी जयंत पाटील यांच्या निमित्ताने की ते भाजपात जाणार आहेत अशी होत असलेली सतत चर्चा, हे का घडतं आहे? किंवा उध्दव ठाकरे यांच्याबद्दल काल देवेंद्र फडणवीस यांनी जो काही ऑफर वगैरे दिली असं म्हणतात, ते का घडतं आहे? कारण भाजपला आपल्याकडं येतील तेवढे लोक हवेच आहेत. त्यांचं काय कॅरेक्टर आहे, त्यांना समाज मान्यता किती आहे, ह्यापेक्षा त्यांची विनेबिलिटी किती आहे. म्हणजे असं वाटतं आहे की भारतीय जनता पार्टीनं एक असा दृष्टिकोन ठेवलाय. कदाचित दिवंगत पंतप्रधान वाजपेयी यांचं जे सरकार पडलं एकमताने, त्यानंतर संघ आणि भाजपनं सुद्धा हे धोरण आखायला सुरुवात केली आहे की जोपर्यंत संख्याबळ नाही तोपर्यंत काही अर्थ नाही. आणि म्हणून संख्याबळ येण्यासाठी कितीही असे लोक की जे राजकारणामध्ये लोकांना नको आहेत आणि अक्षरशः सार्वजनिकरित्या ज्यांना साध्या ग्रामीण भाषेमध्ये टाकून दिलेले लोक असं म्हणतात, तर अशा लोकांना सुद्धा पक्षामध्ये घेऊन त्यांना पद देऊन संख्याबळ वाढवायचं आहे असं धोरण भाजपचं आहे. आणि त्या धोरणामध्ये तत्व, पार्टी विथ डिफरन्स वगैरे हे स्वतःच भाजपनं गुंडाळून ठेवलेलं आहे. आणि अलीकडे तर भाजपचा एक दृष्टिकोन असा आहे की विरोधी पक्षाला स्पेसच मिळू द्यायचा नाही. आणि त्यातनं ही कृती घडताना दिसते आहे की भाजप हे कुणीही आपल्याकडे आलं तर त्यांना घ्यायचं अशा दृष्टिकोनात आहे. आणि म्हणून उध्दव ठाकरे यांना सुद्धा भाजप घेणारच नाही असं नाही. काय झालं की जेव्हा दोन हजार एकोणीस साली उध्दव ठाकरे यांनी एक वेगळी भूमिका घेतली आणि तोपर्यंत एक परसेप्शन जे होतं की उध्दव ठाकरे यांना भाजप बरोबर बसण्याशिवाय काही पर्याय नाही, ते त्यांनी ध्वस्त केलं. महाविकास आघाडीचा भाजपला धक्का देणारा आणि त्यातल्या त्यात श्री देवेंद्र फडणवीस यांना मोठा धक्का देणारा प्रयोग हा करवला. अडीच वर्ष सत्तेच्या केंद्रस्थानी ते राहिले. आता त्या काळामध्ये सुद्धा एक राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये अशी भावना होती की मूळचा हिंदुत्ववादी असलेला पक्ष हा भाजपनं पाच वर्ष त्यांना सतत त्रास दिल्यामुळं दुरावला आपल्यापासून. खरं तर त्यांना सत्तेत वाटा द्यायला काहीच हरकत नव्हती. नंतरच्या अडीच वर्षामध्ये एकनाथ शिंदे यांना बरोबर घेऊन त्यांच्याकडे अडीच वर्ष मुख्यमंत्री पद दिलं, म्हणजे भाजपला एकूण पाच वर्ष मुख्यमंत्री पद मिळालं नाही. तर तेव्हा संघामध्ये एक विचार होता की अजूनही काही फार बिघडलेलं नाहीये, पुन्हा एकदा उद्धव यांना एकत्रित आणावं आणि शरद पवार आणि काँग्रेसपासून त्यांना तोडावं. आणि तुम्हाला आठवत असेल तर नरेंद्र मोदी यांच्या भेटीला अजित पवार, अशोक चव्हाण आणि उध्दव ठाकरे गेले होते. तेव्हा ह्या दोघांना त्यांची प्राथमिक बैठक झाल्यानंतर उध्दव ठाकरे आणि नरेंद्र मोदी यांनी एकत्रित चाळीस मिनिटं चर्चा केली अशा बातम्या आल्या होत्या. आणि संघाची इच्छा आहे असंही म्हटलं गेलं होतं, म्हणजे संघाने तसे फिलर्स पण पाठवले होते. पण त्यानंतर मात्र उध्दव ठाकरे यांनी थेट संघालाच अंगावरती घ्यायला सुरुवात केली. त्यांचं त्यांचं असलेलं काळे टोपी घालणं वगैरे याच्यावरती टीका करायला सुरुवात केली. संघाचं आणि आपलं हिंदुत्व कसं वेगळं आहे असं ते बोलत राहिले. आणि त्यानंतर संघ दुरावला. आणि मग नंतर तर जे काही घडलं ते महाराष्ट्रानं बघितलंच की एकनाथ शिंदे यांनी मोठ्या धारिष्टानं पक्ष फोडला, पक्ष फोडून सत्ता मिळवली आणि जे शिवसेनेत आतापर्यंत झालं नव्हतं ते करून दाखवलं. म्हणजे उध्दव ठाकरे यांना एक मोठा सेटबॅक. आणि त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी ज्या पद्धतीनं राज्यकारभार केला आणि राजकारभार करत असताना जनतेच्या मनात जाऊन ते बसले आणि लोकसभेला आणि विधानसभेला सुद्धा त्यांना ओळखणाऱ्या लोकांपेक्षा इतरांना जे वाटत होतं की एकनाथ शिंदे यांना यश मिळणार ते यश मिळालं. आणि म्हणून आता एकनाथ शिंदे यांच्या बरोबर भाजपचं सरकार महाराष्ट्रात आहे. पण तरीही भाजपला का उध्दव ठाकरे हवे आहेत त्याचे दोन कारण आहेत. एक, उध्दव ठाकरे यांच्या संदर्भात असे फिलर्स पाठवून एक अविश्वासाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये कायम ठेवण्यामध्ये भाजप यशस्वी होईल. दुसरं, खरोखरच असा जर प्रयोग झाला तर मग एकनाथ शिंदे यांचं राजकीय महत्व काय राहील? कारण एकनाथ शिंदे यांना ज्यांनी ज्यांनी हलक्यात घेतलं होतं त्यांना त्यांना एकनाथ शिंदे यांनी चांगलाच धडा शिकवलाय. कारण एकनाथ शिंदे आता कालच बघा, भीमशक्ती आणि शिवशक्ती हा जो प्रयोग दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांनी केला होता तो फारसा यशस्वी झाला नाही. तेव्हा अगदी प्रकाश आंबेडकरांना सुद्धा बरोबर घेण्याची भाजपची शिवसेनेची तयारी होती. नामदेव ढसाळ त्यांच्याबरोबर आले, आठवलेंनी काही काळ सख्य करण्याचा प्रयत्न केला. तर अशा वेळेला आता तोच आनंदराज आंबेडकर यांच्याकडनं आणि किती चाणाक्षपणे एकनाथ शिंदे यांनी ती मांडणी केली की तुमचं तर रक्ताचं नातं आहे, बाबासाहेब आंबेडकरांबरोबर तुमचं रक्ताचं नातं आहे, ते सांगत राहिले. बरं, आता विधान विधानसभेच्या निवडणुका नाही झाल्या तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील आणि जिथे मुंबईमध्ये दलित मताचा टक्का हा महत्वाचा आहे त्या ठिकाणी पुढचं राजकारण आखून एकनाथ शिंदे यांनी मोठ्या खुबीनं आनंदराज आंबेडकर यांना आपल्या बरोबर घेतलं. राजेंद्र गवई हे सुद्धा विधानसभा निवडणुकीच्या आधी यायला तयार होते. आता हे एकनाथ शिंदे की जे इतरांना आश्चर्याचे धक्का देत आहेत, त्यांना याची कल्पना आहे की त्यांचा स्पर्धक हा भाजप आहे, कारण हिंदुत्ववादी मताच्या जोरावरती दोघांनाही मतं मागायचे. अशा वेळेला जर उध्दव ठाकरे यांना आपल्याबरोबर घेतलं तर मग एकनाथ शिंदे यांचं महत्व कमी होईल. आत्ताच एकनाथ शिंदे यांच्या पक्षातल्या लोकांबद्दलच्या ज्या ज्या काही वेगवेगळ्या वदंता आहेत आणि ज्या बऱ्याच खऱ्या पण आहेत, कारण शिवसेना ही नेहमीच अशाच लोकांना बरोबर घेऊन पुढे आली की ज्या लोकांचं सामाजिक स्टेचर आणि वर्तन हे बहुतेक लोकांना न आवडणारं होतं, परंतु त्या त्या वेळेला घेतलेल्या शिवसेनेच्या भूमिका आणि ज्याच्यातला भावनिक अंग अधिक जास्त होता त्यामुळे लोकांनी शिवसेनेला स्वीकारलं. तर अशा वेळेला शिवसेनेत त्याच लोकांनी निर्माण केलेल्या परिस्थितीमुळं एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची जी काही बदनामी होते आहे ती बदनामी ही घडते आहे, घडवून आणली जाते आहे असं एकनाथ शिंदे यांना वाटणं साहजिक आहे. त्या कॉन्टेक्स्टमध्ये उध्दव ठाकरे यांच्याकडे फिलर्स पाठवून खरोखरच उध्दव ठाकरे यांना बरोबर घेऊन हे भाजपचं हित साधलं जाणार आहे आणि त्याचं एकमेव कारण दिल्लीतली सत्ता. भविष्यामध्ये नरेंद्र मोदी हे रिटायर झाल्यानंतर महाराष्ट्रातनं भाजपचं केंद्रीय नेतृत्व येईल असं म्हणतात, तिथे ती असावी. त्यासोबतच महाराष्ट्रामध्ये दोन हजार एकोणतीस साली स्वबळावरती भारतीय जनता पार्टी सत्तेवरती यावी, नाहीच आली तर सगळेच ऑप्शन्स ओपन राहावेत, कारण तेव्हा म्हणता येईल की आम्ही तुम्हाला दोन हजार पंचवीस मध्ये ती ऑफर दिलीच होती की. थांबूया आपण इथे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक राजकीय घडामोडीवरती आपलं बारकाईने लक्ष आहे ते याच कारणासाठी, त्यामुळे हे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. Thank you.